मला आज एक आवाहन करायचं आहे महाराष्ट्रातल्या तमाम पुरुषांना. जर तुमच्या स्वतःच्या हिमतीवर गाड्या, घोड्या, सोनं, नाणं, फ्लॅट एवढंच काय घड्याळ आणि मोबाईल घेण्याची धमक असेल ना, जर मनगटात तो दम असेल ना, तरच त्यांनी लग्न करावं, अन्यथा त्यांनी खुशाल वळू बनून फिरावं. मुलींच्या आईबापाच्या जीवावर चैन करणाऱ्यांनी लग्न करून मुलींची आयुष्य उद्ध्वस्त करू नये आणि मुलींनीही दिखाव्याच्या फिल्टरवर भाळून आयुष्याची राख रांगोळी करून घेऊ नये. हे आवाहन करण्याचं कारण म्हणजे पुण्यात एका फॉर्च्युनरमध्ये फिरणाऱ्या स्टँडर्ड भिकार मानसिकतेच्या लोकांनी एका निष्पाप मुलीचा जीव घेतला हुंड्यासाठी. हा काही महाराष्ट्रातला पहिला हुंडाबळी नाहीये, पण एका सुशिक्षित, प्रतिष्ठित आणि गडगंज श्रीमंत कुटुंबात हुंड्याच्या हव्यासापायी गेलेला हा बळी आहे. म्हणून अवघ्या महाराष्ट्राचं समाजमन आज